Uh-huh. Don't you think that I can see you?
नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण आलू पराठा बनवणार आहे. आलू पराठा बनवायचा आहे, पण आज आपण गोल आलू पराठा नाही बनवणार, तर आपण आज थोडासा वेगळ्या पद्धतीचा आलू पराठा बनवणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलेलं आहे. हे बघा, इकडे घेतलेले आहेत असे बटाटे उकडून घेतलेले आहेत मी. आणि इथं आता हे आपल्याला बटाट्याला परतण्यासाठी ही चटणी बनवायची आहे. त्या चटणीसाठी घेतलेली आहे कोथिंबीर थोडी, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 5-6, एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा कांदा कापून घेतलेला आहे. आता हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. हे वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपल्याला वरूनच ही करायची आहे आणि बटाटा सुद्धा आपल्याला छान बारीक असा चुरून घ्यायचा आहे. आता आपल्याला पराठ्यासाठी स्टफिंग बनवायचं आहे, त्याची तयारी केलेली आहे. इथे ठेवलेला आहे मी करडई, त्यात टाकणार आहे थोडेसे जिरे आणि हा कांदा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला ही जास्त परतायचं नाहीये. कांदा वगैरे जास्त परतायचा नाहीये, थोडंसं कमी तेलात एकदम हे आपल्याला बनवायचं आहे. थोडंसं फक्त आपल्याला ह्या कांदा मऊ होऊ द्यायचा आहे. हा बघा, कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आपल्याला टाकून घ्यायचा आहे वाटलेलं आपलं सारण, मिरची, लसूण, अद्रक टाकलेलं आहे, ते वाटून हे करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याला पण थोडंसं ह्याच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याला छान मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आणि ही बटाटा हे बघा, अशा प्रकारे मी मस्त असा बटाटा बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला ही बटाटा जास्त आहे. आता ह्याला आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. आणि ह्याला परतून घ्यायचं आहे थोडंसं, जास्त परतायचं नाहीये. थोडंसं मीठ आणि मसाला फक्त मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता थोडीशी टाकायची आहे आपल्याला वरून कोथिंबीर.
हे बघा, पराठ्याचं स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला जास्त परतायचं नाहीये, मसाले आपण छान परतून घेतलेले आहे. आता ह्याला आपण गॅस बंद करून थोडा वेळ गार होण्यासाठी ठेवून देणार आहे. हे बघा, हे आपला स्टफिंग पण आपलं गार झालेलं आहे. इकडे पीठ सुद्धा आपलं कणिक मळलेलं छान असं मऊ झालेलं आहे. तर आपण आज थोडासा वेगळ्या पद्धतीचा हा पराठा बनवणार आहे. आता हे आपल्याला ही घ्यायचं आहे असं. आपल्याला पहिल्यांदा ही चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला ही याच्यामध्ये भरायचं नाहीये, फक्त लाटून घ्यायचं आहे. अजिबात फुटत नाही, काय नाही, अजिबात एकदम मस्त असे ही पराठे तयार होतात. आपल्याला जेवढी पाहिजे साईज पातळ जाड जेवढं तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ही चपाती मस्त अशी लाटून घ्यायची आहे. हे बघा, चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला ह्याला मधोमध असे दोन भाग करायचे आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत, हा वेगळा आणि हा वेगळा. आता आपल्याला ह्याला बटाटा लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही बटाटा लावू शकता. आणि आपल्याला हे अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे. थोडीशी साईडला आपल्याला ही ठेवायचं आहे. आणि हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला मस्त असं दाबून घ्यायचं आहे. आता बघू शकता, फुटायचं टेन्शन नाही आणि लाटायचं सुद्धा टेन्शन नाही. कधी कधी आपण लाटतो तेव्हा आपलं बटाटा बाहेर येतो, त्याच्यामुळे हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला आता असाच पराठा आपल्याला एकदम साधा सिंपल पद्धतीने आज तुम्हाला मी पराठा बनवायचं सांगितलेलं आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि हे अशाच प्रकारे हे आपल्याला हे बघा पराठा बनवायचा आहे. आता खालची बाजू आपली चांगली भाजलेली आहे. आता आपल्याला असा उलटून घ्यायचा आहे. आपल्याला मस्त असा हा पराठा खरपूस असा मस्त भाजून घ्यायचा आहे. आता असा खाली वर करून आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे आणि ह्या पराठ्याला सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. बघू शकता, असं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही लावून घ्यायचा आहे आणि मस्त असा हा पराठा आपला तयार होतो. फक्त बटाटा साईडला लावायचं नाहीये, थोडंसं आपल्याला चिटकावायसाठी हे ठेवायचंच आहे. आणि भरपूर बटाटा बसतो, एकदम मस्त पूर्ण स्टफ होतं, त्याच्यामुळं भरपूर छान लागतो असा पराठा केलेला. आणि काय काहींना लाटता सुद्धा येत नाहीये, त्याच्यामुळं मग हे असं सोपं आहे एकदम. दाबून घ्यायचं आहे. मग जिकडं बटाटा कमी जास्त वाटतो तिकडं नंतर आपण हे बघा अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. आणि थोडासा पातळ बी करू शकतो आपण ह्याला थोडंसं दाबून असं. हो का, बघू शकता किती छान मस्त असा हा पराठा आपला तयार झालेला आहे. कुठं फुटला नाहीये काय नाही. छान मस्त खरपूस भाजून घ्यायचं, तेल तूप काय तुम्हाला पाहिजे ते टाकून तुम्ही भाजून घेऊ शकता. हे बघा मस्त असं ही खाण्यासाठी एकदम पराठा तयार. तुम्ही चटणीसोबत वगैरे खाऊ शकता. आता हा पराठा पण मी तसाच बनवून घेणार आहे. साईडने मी पॅक केलेला आहे सगळं आणि इकडं थोडासा बटाटा आहे. तर मग हे अशा प्रकारे हे बघा, तुम्हाला थोडंसं जाडसर नसेल पाहिजे तर तुम्ही हे अशा प्रकारे कमी करू शकता. आणि आपल्याला तेल टाकून पण पराठा असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान साधी आणि सोपी पद्धत आहे पराठा बनवायची. नक्की तुम्ही पण बनवून बघा. आता हे अशा प्रकारे मी सगळे पराठे बनवून घेणार आहे.
बोल की.
हे बघा अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो किती छान मस्त असे बघा हे पराठे झालेले आहेत. बघू शकता हे बघा एकदम मस्त असे. हे बघा फुटले नाही काय नाही. आणि हे बघा तुम्हाला परत एकदा दाखवते मी कसं भरायचं आहे. एकदम सोपं आहे भरायला, लाटायची गरज नाही काय नाही. हे बघा पलटी मारायचं आहे, फक्त याचे तोंड आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. हे बघा खूप छान होतात, मस्त होतात. आणि तेलात तळायचं नाही काय नाही, असेच आपल्या तव्यावरच फ्राय करायचे, तेलकट नाही बनवायचे आपल्याला. हे अशाच प्रकारे थोडं थोडंसं तेल किंवा तूप वापरून तुम्ही बनवू शकता. बघा असे छान असे थोडेसे दाबून मस्त खरपूस आपल्याला ही पराठे भाजून घ्यायचे आहेत.
बघा, पसरून झालेला आहे. आता हे आपल्याला असाच थोडासा तेलाचा शिरकाव टाकायचा आहे आणि अशा प्रकारे बघा मस्त असे हे पराठे बनवायचे आहेत. हे बघा, एवढे असे बनवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा किती छान मस्त असा हा पराठा होतो. आणि हे बघा, तुम्हाला एक टाकून दाखवते मी. हे बघा, मस्त तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ह्याच्यामध्ये जातं आणि खायला. हे बघा मैत्रिणींनो, आपले मस्त असे आलू पराठे खाण्यासाठी एकदम तयार आहे. आणि हे थोडेसे वेगळ्या शेपचे बनवलेले आहेत आणि सॉस घेतलेला आहे, शेजवान चटणी. तुम्हाला ज्याच्यासोबत खायचं असेल तुम्ही त्यासोबत खाऊ शकता, चिंचेच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. मग आजचा हा आगळा वेगळा थोडासा पराठा कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडले असेल तर एक लाईक करा, माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्की अशा प्रकारे तुम्ही सुद्धा पराठा बनवा आणि खावा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला पराठा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो.